आपण पाहत आहोत S N news Marathi. Like.
सांगोला अर्बन बँकेच्या पत्रकार बैठकीसाठी आपण आल्याबद्दल आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या सभेसाठी आमच्या बँकेचे अध्यक्ष डॉक्टर माळी साहेब, बी एमचे chairman C A chartered accountant Mali sir आणि सर्व संचालक मंडळाचे सदस्य उपस्थित आहेत. दिनांक सोळा आणि अठरा फेब्रुवारी च्या दैनिक सांगोला नगरी या वर्तमानपत्रामध्ये बँकेच्या अनुषंगानं अपुऱ्या माहितीच्या आधारे किंवा चुकीच्या माहितीच्या आधारे दोन तीन बातम्या आलेल्या होत्या. त्या अनुषंगानं आज या निराकरण करण्यासाठी आम्ही उपस्थित आहोत. पेपरमध्ये आलेल्या बातम्या ह्या चुकीच्या माहितीच्या आधारे आहेत. सांगोला अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचं संपूर्ण कामकाज रिझर्व्ह बँकेच्या प्रचलित नियमाच्या अटीनुसार कायद्याला अधीन राहून महाराष्ट्र शासन आणि रिझर्व्ह बँक याच्या नियमाप्रमाणे कामकाज चाललेलं आहे. बँकेच्या दैनंदिन कामकाजामध्ये अत्यंत शांतता, सुरळीतपणा आहे. बँकेचे प्रत्येक ग्राफ हे चढते ग्राफ आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये या बातमीमुळे थोडासा सभासदांचा गैरसमज, ठेवीदारांचा गैरसमज होण्याची शक्यता आहे. म्हणून हा आजची पत्रकार बैठक गेलेली आहे. तेव्हा मी सर्व ठेवीदार कर्जदारांना विनंती करतो की बँकेच्या दैनंदिन कामकाजामध्ये यापुढे आपल्या प्र आपल्याकडून असंच सहकार्य अपेक्षित आहे. बँकेची सध्याची जी परिस्थिती आहे मार्च अखेरी अत्यंत चांगल्या प्रकारची होईल असा मला विश्वास आहे. ठेवीच्या संदर्भामध्ये जे आता आपल्या बँकेच्या ठेवी सातत्यानं वीस टक्क्यांनी बावीस टक्क्यांनी वाढत होत्या, पण चालू वर्षी थोडीशी आपल्याला ठेवीची वाढ अपेक्षित झालेली नाही. तर सर्व ठेवीदारांना मी विनंती करतो, आपल्या असणाऱ्या ठेवी त्यांनी परत पुनर्गुंतवणूक करून आपल्याच बँकेकडे कडाव्यात कराव्यात आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला आपल्या ठेवीचं टार्गेट हे तीनशे पन्नास कोटीचं करण्याला सर्वांनी सहकार्य करावं अशी आम्ही विनंती करतो. संचालक मंडळाच्या आणि चेअरमनच्या साहेबांच्या वतीनं आम्ही कर्ज पुरवठ्याचं जे ध्येय निश्चित केलेलं आहे ते सव्वा दोनशे कोटीपर्यंत आपण पत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि यावर्षी आपल्या बँकेला जवळपास साडेसहा कोटीचा नफा हा अपेक्षित आहे. आपण सर्वजण आलात आजच्या पत्र पत्रकार बैठकीमध्ये सलोख्याचे संबंध आपण दाखवलेत, आमची बातमी सगळे प्रश्न समजून घेतलेत, याबद्दल आपणा सर्वांचा मी मनपूर्वक बँकेच्या वतीने आणि व्यक्तीच्या आभारी आहे.